Hello friends, Janhavi's crochet आर्टमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण देवासाठी राख्या शिकणार आहोत. या व्हिडिओमध्ये टोटल पाच प्रकारच्या राख्या मी तुम्हाला शिकवणार आहे. या सगळ्या राख्या मी फोर प्लाय लोकरमध्ये बनवलेल्या आहेत. तुम्हाला रेशमाच्या लडीने बनवायच्या असतील तर बनवू शकता. चला तर मग यावर्षी देवाला स्वतःच्या हाताने बनवलेल्या राख्या अर्पण करा, मनाला खूप प्रसन्न वाटेल. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करा आणि अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्समध्ये शेअर करा. देवांच्या राखीसाठी मी हे दोन रंग घेतलेले आहे. फोर प्लाय लोकर आहे, हळदी कुंकू रंग आहे, आठ नंबरचे मोती आहेत, वन पॉईंट सिक्स एम एमची क्रोशा हुक आहे आणि वन एम एमची क्रोशा हुक खास मोती ओवण्यासाठी आणि एक सीझर. पहिल्या राखीची सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. राखीसाठी दोरी किती ठेवायची आहे तेवढ्या साखळ्या तुम्ही करून घ्या. इथे मी अठरा साखळ्या घेतलेल्या आहेत. आता सुईवर जे दोऱ्याचं लूप आहे ते वर खेचून घ्या आणि आपल्याला त्या साखळीमध्ये पफ स्टिच करायचा आहे. इथे चार पदरी पफ स्टिच करून घ्या. आता सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्या लूपमधनं बाहेर काढला, एक साखळी केली गाठ म्हणून आणि जिथे पफ स्टिच केला तिथे किंवा त्या पफ स्टिचच्या खालच्या साखळीमध्ये स्लिप स्टिचनी अशा पद्धतीने जोडून घ्या. हे बघा. आणि आता आधी साखळ्या केल्या होत्या अठरा, म्हणून मी आता परत अठरा साखळ्या करते. इथे दोरा कट करून घ्या आणि दोरा खेचून घ्या, म्हणजे तिथे गाठ बसेल. अशा पद्धतीने आपली पहिली राखी झालेली आहे. किती सुंदर दिसते बघा. आणि आता हे एक्स्ट्रा जे धागे आहेत ते अशा पद्धतीने लपवून कट करून घ्या. ही बघा पहिली राखी आपली सुंदर झालेली आहे.
आता दुसरी राखी. राखीसाठी जितका दोरा हवा तितका घेऊन आपल्याला साखळी सुरुवात करायची इथून. हे बघा, साखळ्या बनवायच्यात एक आणि दोन. दोन साखळ्या झाल्यानंतर तिथे पफ स्टिच करायचं आहे, जसं आधी केलं होतं तसंच. देवांच्या राख्या तुम्हाला रेशमाच्या लडीने करायच्या असतील तर तर वन एम एमची क्रोशा हुक वापरावी. आता चार पदरी पफ स्टिच झालेला आहे. एक साखळी करू गाठ म्हणून आणि आता मी सांगितलं तसंच पफ स्टिचच्या खाली स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं. आता अजून एक साखळी केली गाठ म्हणून आणि आता जितका हा दोरा आहे तितकाच दुसऱ्या साईडला सुद्धा दोरा ठेवून कट करून घ्या आणि क्रोशा हुकनी साखळी केली होती ती दोरा वर खेचून घ्या. किती सुंदर छोटासा गोंडा झाला आहे. झटपट होणारी राखी तुम्ही नक्की बनवा. आता तिसरी राखी बनवूया. राखीसाठी जितका दोरा हवा आहे तितका ठेवून इथे आपण साखळी करणार आहोत. एक आणि दोन. तिथे पफ स्टिच करायचा आहे, जसं आधी केलं होतं तसंच. चार पदरी पफ स्टिच, एक साखळी केली गाठ म्हणून आणि पफ स्टिचच्या खाली स्लिप स्टिचने जोडून घेतलं. हे बघा, आता तीन साखळ्या करायच्या आहेत आणि तिसऱ्या साखळीमध्ये पफ स्टिच करायचा नेहमीप्रमाणे. एक साखळी केली गाठ म्हणून आणि पफ स्टिचच्या खाली स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं अशा पद्धतीने. हे बघा, आता दोन छोटे गोंडे झालेले आहेत. परत तीन साखळ्या केल्या, तिसऱ्या साखळीमध्ये पफ स्टिच करायचा. असे आपण तीन गोंड्यांची ही राखी बनवली आहे. एक साखळी आणि पफ स्टिचच्या खाली स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं. हे बघा, आता जितका दोरा पहिला होता तेवढाच ठेवून कट करायचा आहे आणि तो दोरा खेचून घ्या, म्हणजे तिथे गाठ बसेल आपोआप. अशा प्रकारे तीन गोंड्यांची राखी ही आपली तयार झाली. आता चौथी राखी कशी करायची ते बघूया. त्यामध्ये मी मोती वापरणार आहे. राखीसाठी जितका दोरा हवा आहे तितका घेऊन आपल्याला साखळी करायची आहे. टोटल तीन साखळ्या करायच्या आणि लूप वर घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि तिथे मोती लावायचा आहे. वन एम एमची क्रोशा हुक घेतली आहे मी आणि मोतीमध्ये अशा प्रकारे घालून जे लूप आपण वर घेतलं होतं ते मोतीमधून बाहेर काढायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने.
आणि आता वन पॉईंट सिक्स एम एमची क्रोशा हुक घेऊन जी जशा इथे आधी तीन साखळ्या केल्या होत्या तशाच तिकडे तीन साखळ्या करायच्या आहेत. एक, दोन, तीन. हे बघा, आता दोरा तेवढाच ठेवून कट करून घ्या. दोरा व्यवस्थित खेचून घ्या म्हणजे तिथे गाठ बसेल. हे बघा, अशा प्रकारे सुंदर मोत्याची राखी आपली तयार झालेली आहे. किती छान दिसते, नाजूक. लहान बाळांना सुद्धा तुम्ही हे वापरू शकता.
आता शेवटची राखी कशी विणायची ते आपण बघूया.
राखीसाठी जेवढी दोरी हवी आहे तितक्या तुम्ही साखळ्या करून घ्या. मी आता इथे वीस साखळ्या करत आहे. वीस साखळ्या करून झाल्यात. आता लूप खेचून घ्या वर आणि वन एम एमच्या क्रोशा हुकने आपल्याला मोती ओवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, जसं आधी केलं तसं. आणि वन पॉईंट सिक्स एम एमच्या क्रोशा हुकने आता आपल्याला परत वीस साखळ्या करायच्या आहेत.